हॅलो हॅलो साथी बहिणी गायन पार्टी बोधलेनगर व त्र्यंबक गणेश गाव, साथी आसरा गायन पार्टी पिंपळणारे गुरुवर्य विश्वास भाऊ डांबाळे उर्फ लोल्या, आम्ही त्यांचे शिष्य. आज या वावी गावात पहिल्यांदा काशाईच्या मात काशाई माता मंदिरात आलेलो आहे. तरी काही आमच्याकडून चूक भूल झाली तर पदरात घ्यावी म्हणून मी सांगतो. काय गणगात आहे, गाण्याच्या प्रत्येक शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. बोला बोला आई राजा काळूबाईच्या नावानं, बोल सप्तशृंगी माते की, बोल सती आसरा माते की, बोल काशी माते की, बोल कडी भटार महाराज की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव. हे परिजात काकी तुम्ही ऐका नवलाई, गणगात आहे, गाण्याच्या प्रत्येक शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या म्हणून सांगतो. काय हो परिजात काकी तुम्ही ऐका नवलाई, गणाच्या बुद्धीला गतोडच नाही. हो परिजात काकी तुम्ही ऐका नवलाई, गणाच्या बुद्धीला गतोडच नाही. गणपूजती योगीच नावाला, गणपूजतो मी एका फुलाला, गणपूजती योगीच नावाला, गणपूजतो मी एका फुलाला. गणपूजती योगीच नावाला, गणपूजतो मी एका फुलाला, गणपूजती योगीच नावाला, गणपूजतो मी एका फुलाला.
पंचगोत्रामध्ये तूच श्रेष्ठ राही, पंचगोत्रामध्ये तूच श्रेष्ठ राही, पारिजातकाला सावर मिळाला बाई, पारिजातकाला सावर मिळाला बाई, पारिजात काला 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 सावर मिळाला बाई. इंद्राच्या गजसुरावर पारिजात राही, इंद्राच्या गजसुरावर पारिजात राही, इंद्रदेवाला याची खबरच नाही, इंद्रदेवाला याची खबरच नाही, इंद्रदेवाला याची खबरच नाही. शिवशंभूनाचा खेळ मांडला, महादेवाचा खेळ मांडला, गणपती योगीच लावला, मान देतो मी एका फुलाला, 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 योगीच लावला, मान देतो मी एका फुलाला, गणपती योगीच लावला, मान देतो मी एका फुलाला.
गण.